नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो आपल्या सर्वांनाच जवळचा आहे. आपल्या सर्वांनाच आयुष्यात यशस्वी व्हायचं आहे, आपली स्वप्न पूर्ण करायची आहेत. पण अनेकदा आपल्याला वाटतं की यश आपल्यापासून दूरच राहतंय. आपण कितीही प्रयत्न करतो तरी आपल्या यशात अडथळे येतात. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या यशात अडथळे येण्याची पाच मुख्य कारणं सांगणार आहे आणि त्यावर मात कशी करायची हे देखील सांगणार आहे. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूयात. एक, स्वतःवर विश्वास नसणे. यशस्वी होण्यासाठी स्वतःवर विश्वास असणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्हाला स्वतःवर विश्वास नसेल तर तुम्ही कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. स्वतःवर, तुमच्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि पुढे जात राहा. स्वतःला सांगा की तुम्ही हे करू शकता, तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुमच्या मनात असलेली शंका, भीती आणि नकारात्मक विचारांना दूर करा. स्वतःला सकारात्मक द्या. मी यशस्वी होईन, मी माझ्या ध्येयापर्यंत पोहोचेल, मी माझ्या स्वप्नांना साकार करेन असे स्वतःला सांगत राहा. स्वतःवर विश्वास निर्माण करण्यासाठी तुमच्या आतापर्यंतच्या यशांची आठवण करा. शाळेत मिळवलेले बक्षीस, स्पर्धेत मिळवलेले यश, एखादा यशस्वी प्रकल्प या सर्वांमुळे तुम्हाला तुमच्या क्षमतांची जाणीव होईल. तुमच्या यशाची कहाणी स्वतःला सांगा आणि स्वतःला आठवण करून द्या की तुम्ही किती काही साध्य करू शकता. यासोबतच सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. त्यांच्याकडून तुम्हाला प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळेल. नवीन गोष्टी शिकत राहा, नवीन कौशल्ये मिळवा. हे तुमचा आत्मविश्वास वाढवण्यास मदत करेल. दोन, भीती. भीती ही यशाची सर्वात मोठी शत्रू आहे. अपयशाची भीती, लोकांच्या टीकेची भीती, नवीन काही करण्याची भीती, या भीती आपल्याला यशस्वी होण्यापासून रोखतात. भीतीवर मात करण्यासाठी स्वतःला आव्हान द्या, नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करा आणि अपयशांना घाबरू नका. भीती ही फक्त मनाची भ्रामक कल्पना आहे, ती वास्तवात अस्तित्वात नाही. भीतीवर मात करण्यासाठी प्रथम तुमच्या भीतीला ओळखा आणि समजून घ्या. तुम्हाला कशाची भीती वाटते? त्या भीतीचे मूळ कारण काय आहे? भीतीचे कारण शोधल्याने तुम्ही त्यावर उपाय शोधू शकता. भीतीला सामोरे जाणे हाच त्यावर मात करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. लहान लहान पावले उचला, स्वतःला आव्हान द्या आणि तुमच्या भीतीवर मात करा. यशस्वी लोकांच्या कहाण्या वाचा किंवा ऐका. त्यांच्या अनुभवातून तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि तुम्हाला तुमच्या भीतीवर मात करण्यास मदत होईल. तीन, नकारात्मक विचार. नकारात्मक विचार आपल्याला खूप मागे खेचतात. जर तुम्ही नेहमी नकारात्मक विचार करत राहिलात तर तुम्ही कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. सकारात्मक विचार करा, स्वतःला प्रोत्साहित करा आणि यशाची कल्पना करा. तुमचे विचार हे तुमच्या कृतींना आणि तुमच्या जीवनाला आकार देतात. नकारात्मक विचारांवर मात करण्यासाठी तुमचे विचार ओळखा. नकारात्मक विचार येताच त्यांना ओळखा आणि त्यांना आव्हान द्या. स्वतःला विचारा, हे विचार खरे आहेत का? त्यांच्या मागे काही ठोस पुरावा आहे का? बहुतेक वेळा नकारात्मक विचार हे आपल्या कल्पनेतून निर्माण झालेले असतात. प्रत्येक नकारात्मक विचाराला सकारात्मक विचारात बदला. मी हे करू शकत नाही ऐवजी मी हे नक्की करू शकेन असे म्हणा. तुमच्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींची कृतज्ञता व्यक्त करा. हे करण्यानं तुमचे लक्ष सकारात्मक गोष्टींकडे जाईल आणि तुमचे मन सकारात्मक विचारांनी भरून जाईल. चार, चिकाटीचा अभाव. यशस्वी होण्यासाठी चिकाटी खूप महत्त्वाची आहे.
अनेकदा आपण लगेच यश मिळाले नाही तर निराश होतो आणि प्रयत्न सोडून देतो, पण यशस्वी होण्यासाठी चिकाटीने प्रयत्न करत राहणे गरजेचं आहे. अपयश हे यशाची पहिली पायरी आहे. चिकाटी वाढवण्यासाठी प्रथम तुमचे ध्येय स्पष्ट ठरवा. तुम्हाला काय साध्य करायचे आहे हे लिहून ठेवा. मोठे ध्येय गाठण्यासाठी ते लहान लहान भागांमध्ये विभाजित करा. प्रत्येक लहान लक्ष्य गाठल्यावर स्वतःला बक्षीस द्या. तुम्ही किती प्रगती केली आहे याचा आढावा घेत राहा. हे तुम्हाला प्रोत्साहित करेल आणि पुढे जाण्याची ऊर्जा देईल. अपयश आले तर निराश होऊ नका. त्यातून शिका आणि पुन्हा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, यश मिळवण्यासाठी अनेकदा अपयश येतात, पण चिकाटीने प्रयत्न करत राहिल्यास तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. पाच. योग्य मार्गदर्शनाचा अभाव. यशस्वी होण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळणे खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळाले नाही तर तुम्ही चुकीच्या दिशेने जाऊ शकता आणि तुमचा वेळ आणि ऊर्जा वाया जाऊ शकते. अनुभवी लोकांचा सल्ला घ्या, त्यांच्याकडून शिका आणि योग्य मार्गाने पुढे जा. योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी तुमच्या क्षेत्रातील अनुभवी व्यक्तीला तुमचा मेंटॉर बनवा. तुमच्या अनुभवातून शिकण्यास मदत करेल, तुम्हाला योग्य मार्गदर्शन देईल आणि तुमच्या यशाच्या वाटचालीत मदत करेल. यशस्वी लोकांची चरित्रे आणि आत्मचरित्रे वाचा. त्यांच्या संघर्षांबद्दल, त्यांच्या यशाबद्दल वाचून तुम्हाला प्रेरणा मिळेल. तुमच्या क्षेत्रातील सेमिनार आणि कार्यशाळांना उपस्थित राहा. यामुळे तुम्हाला नवीन माहिती मिळेल आणि नवीन लोकांना भेटण्याची संधी मिळेल. ऑनलाईन कोर्सेस करा, इंटरनेटचा वापर करा आणि योग्य माहिती मिळवा. मित्रांनो, ही होती तुमच्या यशात अडथळे येण्याची पाच मुख्य कारणे. या कारणांवर मात करून तुम्ही नक्कीच यशस्वी होऊ शकता. लक्षात ठेवा, यश मिळवणे सोपे नाही. त्यासाठी मेहनत, चिकाटी आणि सकारात्मक दृष्टिकोन आवश्यक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला या विषयावर आणखी काही माहिती हवी असेल तर ते देखील कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि motivationCha Kida चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.